नमस्कार मित्रांनो, तर आपण आता बघत आहोत या ठिकाणी सर्वात मोठी बातमी या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी लहान मुलांनासुद्धा शासन पेन्शन योजना लागू करत आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत सेवानिवृत्त झालेल्या व्यक्तीला या ठिकाणी शासन पेन्शन देत होतं, परंतु आता लहान मुलांनासुद्धा शासन या ठिकाणी पेन्शन देणार आहे. ठीक आहे, संपूर्ण योजना काय आहे व कुठली योजना आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. त्याचबरोबर मित्रांनो, गव्हर्नमेंट स्कीमसाठी आणि शासनाच्या विविध योजनांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी अर्धवट माहिती मिळून जाईल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे, शासनानं अशी योजना निर्माण केली आहे की लहान मुलांनासुद्धा या ठिकाणी पेन्शन मिळणार आहे महिन्याला. ठीक आहे, परंतु यासाठी काही अटी व शर्ती आहेत. मी तुम्हाला सर्व अटी व शर्ती सांगणार आहे आणि या योजनेचा फायदा कोण कोण व्यक्ती घेऊ शकते ते सुद्धा सांगणार आहे. परंतु मी तुम्हाला एवढा सुंदर पद्धतीने सांगणार आहे की आपल्या भारतातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कॅटेगरीचा व्यक्ती, मुलगा व मुलगी सर्व या योजनेसाठी अलाउड आहे. तर संपूर्ण माहिती तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघावी. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, नवीन अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वात्सल्य योजना अंतर्गत ही नवीन योजना सुरू केलेली आहे. वात्सल्य योजनेअंतर्गत या योजनेचा फायदा वय वर्ष 18 पेक्षा कमी असलेल्या मुलांना होणार आहे. मित्रांनो, जे मुलं 18 वर्ष कमी आहे किंवा नुकताच ज्यांचा जन्म झालेला आहे, जे मुलं 1 वर्षाचे असतील, 2 वर्षाचे असतील, जे मुलं 1 ते 18 दरम्यान कुठल्याही वयाचे असतील त्यांना ही पेन्शन योजना शासनाकडून मिळणार आहे. जर तुमचं बाळ हे एका महिन्याचं असेल, एका वर्षाचं असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी त्याला पेन्शन मिळणार आहे. ठीक आहे, एका महिन्याच्या बाळाला सुद्धा त्या ठिकाणी पेन्शन मिळणार आहे. आता कशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो. समजा या ठिकाणी तुम्हाला एका महिन्याचं बाळ आहे, त्याला पेन्शन सुरू करायची आहे, तर त्याकरता तुम्हाला वात्सल्य योजनेअंतर्गत वात्सल्य योजनेमध्ये काही पैशाची गुंतवणूक करावी लागणार आहे त्या मुलाच्या पाल्यांना. नंतर मुलाच्या पाल्यात दरवर्षी किमान 1000 रुपये त्याला पेन्शनचा एक कोड मिळणार आहे, पेन्शन कोड. ठीक आहे, त्या मुलाला, संबंधित मुलाला त्या पेन्शनच्या कोडवरती त्या मुलाच्या पालकांना कमीत कमी 1000 रुपये दर महिन्याला गुंतवावे लागणार आहे. ठीक आहे, आणि किमान कितीही तो गुंतवू शकतो त्याच्याबद्दल शासनाने काही सांगितलेलं नाही आहे. कमीत कमी 1000 रुपये आणि किमान किती तुम्ही त्या ठिकाणी पैसे गुंतवू शकता.
त्याच्यानंतर असं प्रति महिना त्या ठिकाणी तुम्हाला पैसे भरावे लागतील आणि 18 वर्षानंतर तुमच्या मुलाला, तुमच्या एका वर्षाच्या मुलाला 18 वर्षानंतर शासनाकडून पेन्शन सुरू दिली जाईल. ठीक आहे, त्याचं व्याज म्हणून आतापर्यंत जेवढे तुम्ही जमा केलेले आहे, म्हणजे तुमचा बाळ एका महिन्याचा आहे, तुम्ही त्याला दर महिन्याला पैसे त्याच्या नावावरती गुंतवले, नंतर ते एक विशिष्ट खूप मोठी रक्कम निर्माण होईल, 60 लाख, 8 लाख, 10 लाख, त्याचं मग जे व्याज असेल ते सर्व व्याज त्या मुलाला त्या ठिकाणी प्रत्येक महिन्याला भेटत नाही. ठीक आहे, अशा प्रकारची वात्सल्य योजना आहे मित्रांनो. तर निश्चित त्या वात्सल्य योजनेची पूर्ण माहिती घ्या. या वात्सल्य योजनेची संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, ते डिस्क्रिप्शन बॉक्समधले संपूर्ण माहिती तुम्ही वाचून घ्या. नक्कीच माझ्या म्हणजे सांगितल्यामुळे तुम्हाला काही कळलं नसेल माझ्या भाषेत तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती वाचून घ्या. ठीक आहे, मी परत एक वेळा तुम्हाला रिपीट सांगतो, शासनाने वात्सल्य योजना काढलेली आहे. या वात्सल्य योजनेअंतर्गत तुम्हाला एका वर्षाच्या बाळाला 18 वर्षाच्या आतील कुठलाही बालक त्याचे वडील त्याला एक कोड मिळणार आहे, पेन्शन कोड. त्या पेन्शन कोडवर प्रत्येक महिन्याला पैसे गुंतवणार आहे आणि नंतर 18 वर्षानंतर त्या पैसे जेवढे जमा होतील 8 लाख 10 लाख, त्याच्यानंतर शासन त्या मुलाला व्याज देईल. अशा प्रकारे पेन्शन 18 वर्षानंतर त्या एका वर्षाच्या बाळाला शासन पेन्शन देणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे शासनाने वात्सल्य योजना आणलेली आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही या ठिकाणी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या शासकीय माहिती तुम्हाला कोणी सांगत नाही मित्रांनो. म्हणून आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि वात्सल्य योजनेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन योजनेसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.